नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज थोडा माझा खायचा मूड होता, म्हणून आज मी आणि माझ्या मित्रासोबत जातोय मोशी येथील प्रसिद्ध हॉटेल म्हणजेच Pathare khanaval या ठिकाणी. जर तुम्ही पक्के नॉन व्हेजिटेरियन असाल तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. माझ्या घरापासून मोशी म्हणजेच Pathare khanaval हे साधारणतः 11 ते 12 किलोमीटर दाखवत होते. मी आपला गुगल मॅप काढला, लावला आणि आपल्या मित्राला सोबत करून गाडीला सेल मारून भुर्र थेट भिडलो Pathare khanaval या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही आलो आहे Pathare khanaval या ठिकाणी, जे की आहे मोशी या ठिकाणी. माझ्यासोबत माझे मित्र आहेत रोहित जमदाडे आणि दीपक आहेर. तर काय सांगशील रोहित, तू पठारे खानावळला कितीदा येऊन गेला किंवा तुझा काय एक्सपिरियन्स सांगशील?
मी Pathare खानावळला याच्या अगोदर एकदा येऊन गेलो, जेवलेलो आहे आणि खूप छान टेस्ट आहे. या ठिकाणचं मटण रान हे खूप स्पेशल आहे आणि चिकन रानही भेटतं या ठिकाणी. तर सांगायचं झालं, खूप छान टेस्ट आहे.
दीपक आणि मी बहुतेक पहिल्यांदाच येतोय, म्हणजे मी तर पहिल्यांदाच येतोय आणि दीपकसुद्धा पहिल्यांदा येतोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही संपूर्ण माहिती सांगू की या पठारे खानावळची चव कशी आहे किंवा कुठल्या कुठल्या डिश आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर या हॉटेलला आलात तर या ठिकाणी पार्किंगसाठी पूर्णपणे फ्री व्यवस्था करण्यात आली. तुम्ही बघू शकता फोर व्हीलर पार्किंग तसेच टू व्हीलर पार्किंगसाठी भरपूर अशी प्रशस्त जागा आहे. Pathare khanaval याचे लोकेशन मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहे, तुम्ही फॉलो करू शकता. आणि आता तुम्ही बघत आहात या पठारे खानावळचे मेन एंट्री गेट. एकंदरीत पाहता या ठिकाणी हॉटेलचे वातावरण अतिशय प्रसन्न आहे, कारण की सभोवताली सर्व झाडे झुडपे लावण्यात आली आहे व तसेच दिव्यांची रोषणाई चांगल्या प्रकारे करण्यात आली आहे. तुम्ही जर तुमच्या फॅमिलीला घेऊन येत असाल किंवा तुमच्यासोबत बच्चे कंपनी असेल तर अगदी निवांत राहा, कारण की या ठिकाणी बच्चे कंपनीसाठी छान प्रकारे खेळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
आज थोडं पावसासारखं वातावरण म्हणून छान थंडगार वारा येतोय आणि या थंडगार वाऱ्यासोबत आम्ही मस्त चिकन रसा, मटन रसाचा स्वाद घेऊ. तर आता पोहोचलोय मी पठारे खानावळ या ठिकाणी आणि आजचा मेनू तुम्ही बघू शकता. आजचा मेनू आहे special chicken biryani, special mutton biryani, special prawns biryani, सुरमई तवा, त्यानंतर काय आहे pomfret tandoori, prawns butter fry, crispy. या हॉटेलचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मिळणाऱ्या सर्व पदार्थांची चव ही तुम्हाला उत्तम व बेस्ट मिळेल व त्या प्रकारे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अतिशय क्लिनिंग व खूप छान प्रकारे स्वच्छता पाहायला मिळेल.
हाँ, हमारा पठारे रेस्टोरेंट है, 4 साल हो गया। तो हमारा स्पेशल है मटन रान, चिकन रान, सी फूड स्पेशल है हमारा। और बाकी इंडियन स्टार्टर बहुत स्पेशल है, जैसे हरा भरा कबाब, हाँ, नरम दिली कबाब स्पेशल है। पार्सल का मटन रान, चिकन रान, बाकी सी फूड जैसे सुरमई तवा, पॉम्पलेट तंदूर, ये सब स्पेशल है। प्रॉन्स का प्रॉन्स हल्दी चिली सिग्नेचर डिश है हमारा। प्रॉन्स पॉम्पलेट तंदूर भी सिग्नेचर डिश है, तो बहुत चलते हैं, बहुत स्पेशल है। और सुर।
आता आपल्यासमोर आहे मेनू कार्ड पठारे खानावळचं. आता बघूया आपण कोणकोणत्या डिशेस आपण मागवू शकतो. आता या ठिकाणी स्टार्टरला तुम्ही मटन रान किंवा चिकन रान मागवू शकता. चिकनचे व तसे मटनचे सर्व टाईपचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी खायला मिळतील. आणि हो मित्रांनो, एक रिमाइंडर, जर तुम्ही आतापर्यंत आपले व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही स्टार्टरमध्ये चिकन रान मागवलं आहे आणि सोबत बहुतेक हे काय रोहित, तूप आहे बहुतेक ना, तूप आहे आणि हे काहीतरी आहे बाबा, तुपाची वाटी आहे आणि हे पठारे खानावळचं स्पेशल आहे चिकन रान, जे स्टार्टर म्हणून आम्ही आता मागवलं आहे.
हां, तुपाची वाटी आणि हा हे तडका.
बहुतेक आमचं याच्यातच पोट भरेल. बघू आता हे झाल्यानंतर याची चव आता तू बघशील,
वा,
खरंच चांगलं आहे. ज्या प्रकारे ते सांगताय की हे स्टार्टर त्यांचं फेमस आहे आणि मलाही वाटतंय तुम्ही एकदा नक्की ट्राय करा मोशी या ठिकाणी पठारे खानावळला.
तर आता चिकन रान आमचं स्टार्टर खाऊन झालं आणि आता आली चिकन थाळी. तर चिकन सोबत हा चिकन रस्सा, सुक्कं चिकन सेपरेट, चपाती. आता इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे, चपाती किंवा आयदर तुम्ही ज्वारीची भाकर मागू शकता, बाजरीची भाकर. आणि हे काय आहे, रोहित?
हे आणि रस्सा.
आळणी रस्सा, आपल्या खानदेशकडे बहुतेक याला पिवं पाणी बोलतो आपण ते, सोबत कांदा, लसूण वगैरे जे काय असेल ते सर्व. मग आता मी याची चव घेतो आणि तुम्हाला सांगतो. ओके, चिकन रानचे जे पीस आहेत ते आणि ह्या पीसची चव थोडी डिफरंट आहे, पण ते पीस जास्त भारी लागले. हे पण छानच असतील, आता आपण सोबत खाऊ. मित्रांनो, या खानावळला जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल आणि जर तुम्ही सॅटर्डे संडे या दिवसादरम्यान व्हिजिट करत असाल तर कृपया 7, 7:30, 8च्या दरम्यान व्हिजिट करा, कारण की तेव्हा क्राऊड खूप कमी असतो. पण 8, 8:30, 9 नंतर गर्दी प्रचंड वाढते व तुम्हाला वेटिंग करावी लागेल.
मी
तू पहिल्यांदा आला का या हॉटेलमध्ये?
हो, मी पहिल्यांदा आलो.
कुठला पदार्थ खातो सध्या?
मी आता चिकन लॉलीपॉप पदार्थ खातोय.
ओके.
मी भोसरीतून आलोय.
ओके, या हॉटेलबद्दल काय सांगशील? म्हणजे तुला आवडलं इथला पदार्थ किंवा टेस्ट कशी वाटली तुला?
खूप खूप छान वाटली, खूप छान हॉटेल आहे.
तुला पुन्हा यावं असं वाटलं या हॉटेलला?
हा.
तर मित्रांनो, हा होता आजचा फूड ब्लॉग. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.